मामीजी, माझं वर्क वगैरे सगळं असं आहे. मग माझा बिझनेस आहे, मला नोकरी पण आहे, माझ्या घरी शेती पण आहे, खूप सगळ्या गोष्टी अवेलेबल आहे माझ्या घरी, कशाचीच कमी नाही आहे. तर त्यामुळे तुमचं म्हणणं काय आहे? तुमची मुलगी द्याल ना मला तुम्ही? हां, आणि माझ्या स्वभावावरून ते पण सांगा.
अरे नक्कीच तुम्हालाच देऊ आम्ही आमची मुलगी, आणखी कोणाला देऊ? हा, काय कमी आहे तुमच्याकडे? हा, जे कोणाकडे नाही ते तुमच्याकडे आहे.
हो मामीजी, मी आरतीला कितीदा सांगतो की आरती, तुझ्या आईबाबांना मला भेटव, तुझ्या आईबाबांना मला भेटव. नाही बाबांना नाही आईला, तर ठीक आहे, एक एक कोणाला तरी भेटव म्हणजे भेटव. पण आज तर तिने कमालच केली. तिची काकू, तिची आत्या आणि तिची आई सोबतच आले, म्हणजे मला खूप छान वाटलं.
हो हो जावाई, तुमचं बरोबर आहे. ते कसं आहे ना, तुमचं प्रेम होतं एकमेकांवर, खूप भरपूर प्रेम आहे तुमचं. तुमच्या प्रेमानंच तुमची साथ दिली असं म्हणा, नाही का? तुमचं प्रेम इतकं आहे ना आरतीवर की काय सांगायचं, नाही का? खरंच तुम्ही माझ्यावर जीवापाड प्रेम करता. मी माझी मुलगी तुम्हाला बिनधास्त डोळे लावून देऊन देते. हो, मी तर म्हणतो तिला तुम्ही आताच घेऊन जा, मला काही प्रॉब्लेम नाहीये. पण काहीतरी अटीमुळे 2-3 वर्ष थांबून जा, नंतर मग तिच्यासोबत तुम्ही लग्न करा.
बरं बरं मामीजी, काही हरकत नाही आहे. मी तिला इतकंच म्हटलं होतं की माझं तुझ्या आईबाबासोबत बोलणं करून दे, म्हणजे आपला रिश्ता पक्का झालेला मी समजून घेईन. कसं आहे, घरच्यांना जर माहीत राहिलं तर घरचे स्वीकारते किंवा नाकारते. तर आता मला माहीत पडलं, तुम्ही मला स्वीकारलं, तर मला आता कशाचंच टेन्शन नाही आहे. हो ना मामीजी?
मन तर करते माय का मीनच चालला जाऊ याच्यासोबत, पण काय करतो, नाही जाता येत. जाऊ दे आरतीला, आरतीला जाऊ दे माय. <laughs> जाऊ दे, तू काय स्वप्न पाहतो नाही ना, उभं राहिले भेटते याच्या बाजूने थसले मला. हो हो बरोबर आहे ना जावाई बुवा, तुमचं बरोबर आहे. आम्हाला समजलं ना आता का, बरोबर आहे ना. कसं आहे, तुम्ही तिच्यावर इतकं जीवापाड प्रेम करता, त्या व्यक्तीने जर तुमच्यासोबत लग्न नाही केलं किंवा लग्न करतो करतो करून नाहीच केलं तर मला माहिती आहे काय हश्र होतो आपल्या जीवाचा. तर ठीक आहे, तुमचं जे वागणूक होती तिच्यासोबत, तिचं जे म्हणणं होतं तिच्यासोबतचं, ते तुमचं बरोबर आहे, अगदी बरोबर आहे, त्यामध्ये काहीच डाऊट नाही आहे. ठीक आहे ना, मग आम्ही आमची मुलगी डोळे लावून तुम्हाला देऊ शकतो आता, काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही काही चिंता करू नका.
हो मामीजी, मी काय म्हणते मामीजी, तुम्हाला कोणत्याही गोष्टीची अडचण असली, पैशाची म्हणा, कोणत्या गाडी गिडीची, नाही का, आता जीवन आहे, कोणत्या ना कोणत्या गोष्टीची गरज राहतेच, पण आपल्या परिस्थितीनुसार आपल्याकडे ते राहत नाही. म्हणजे मला सांगितल्याप्रमाणे आरती म्हणे की आमची परिस्थिती थोडीफार तुमच्यापेक्षा मिडल क्लास आहे म्हणे. तर ठीक आहे म्हटलं, काही नाही, आता तुझ्या लाईफमध्ये मी आलो ना म्हटलं, तर कशाची टेन्शन आहे म्हटलं. तुमचा परिवार माझा परिवार आता एकच झाला ना, सगळ्या काही गोष्टी आता मी पण सांभाळत जाईन.
जमलं बाई, भेटला बकरा. आता कसंही मस्त याच्या वरच्या घर चालते आमचं. <laughs> हो का, कशाला जावई बुवा इतकं करायचं? आ, तुम्ही आमच्या मुलीलाच खूप छान सांभाळा, आमच्यासाठी तेच खूप छान होईल नाही का? हो ना ग कलावती काजल? हो हो बिलकुलच ग. <laughs> त्यात कसला डाऊट ग. हो, आपले जावई बुवा आपल्या मुलीलाच इतके छान सांभाळतील, त्या समाधानामध्ये, त्या सुखामध्ये आपलं सुख, आपलं समाधान आहे.
बरं मामीजी, मला सांगा, तुम्ही मॉलमध्येच का मला भेटायला बोलावलं? मी तर म्हटलं होतं की माझ्या घरी या, माझी आई पण बोलते तुमच्यासोबत, इनबाई इनबाई भेट होऊन गेली असती.
जावई बुवा भेटू ना आम्ही, इनबाईला पण भेटू, पण आज कसं ना, इनबाईला भेटायला जायला काहीतरी घ्या लागते, काहीतरी वस्तू द्या लागते, ते म्हणजे रीतिरिवाजाप्रमाणे नाही का. आता पहिल्यांदा मी माझ्या इनीच्या घरी जाईल तर काही ना काही मला ते जे रीतिरिवाज असते त्याप्रमाणे चालायला लागेल का, म्हणून फर्स्टली मी तुमची भेट घेतली. आता नंतर कधीतरी मी इनबाईची भेट घ्यायला येईन तुमच्या घरी. तर इनबाईला मी भेटली होती म्हणून ते पण सांगून द्या, आणि आपला रिश्ता पक्का आहे ते पण सांगून द्या.
हा, आणि त्यांना मी भेटायला येणार आहे हे पण सांगून द्या. आणि राहिली गोष्ट मॉलमध्ये का भेटायची, तर मॉलमध्ये मला थोडी काही शॉपिंग करायची होती, त्यामुळे मी म्हटलं बाई मॉलमध्ये शॉपिंग पण होते, गोष्टी पण होते आणि जावई बुवा पण भेटते, एन्जॉय पण होतो. आणि आरतीला म्हटलं तू काही येऊ नको म्हटलं बाई, तू घरीच राहा म्हटलं. म्हणजे कसं आरती जर नसन तर कम्फर्टेबल बोलणं होते ना आपलं, तर तिच्या जीवाला धाक लागत असेल, म्हणून मी आरतीला म्हटलं तू घरीच राहा मी बोलते. तर असं झालं जावई बुवा.
नाही हो मामीजी, कसली रीतरिवाज आ, आता आपण भेटायलाच चाललो ना, तर बोलणं करून दिलं असतं, त्यात काय.
पण आम्ही तुमच्यासोबत बोललो ना, हा तुम्हाला त्यात समाधान नाही का? येते ना तुमच्या आईसोबत पण बोलायला येते मी. आता काय माझं माझ्या मुलीचं सासरच झालं ना ते, आता किती काही काही झालं तरी. आ
असं नका समजू का माझं घर सासरच राहील म्हणून तिचं, माझं घर पण सासर प्लस माहेर, माहेर जास्त सासर कमी अशातलं होईल.
बरं बरं जावई बुवा, येतो मग आम्ही. हा आम्ही शॉपिंग करतो, तुम्ही चलता का शॉपिंग करायला की तुम्ही जाता?
हो, नाही नाही, मी जाते ना, मी आरतीला बोलावलं आहे त्या रेस्टॉरंटमध्ये, तर आरतीची आणि माझी मला भेट घ्यायची आरतीची, तर मी आता आरतीला भेटायला जाते. तुम्ही करा ना शॉपिंग.
कमला मी काय म्हणतो बाई, 5,000 देतो मला उसने. हा मला जरा असं ते लेहंगा घ्यायचा आहे माझ्या पोरीसाठी नाही का, आपल्या श्रावणीसाठी, तर तू मला घेऊन देजो ते, म्हणजे 5,000 रुपये देऊन देजो. नाही हो माझ्याजवळ 5,000 नाही बिचारे, हजारच रुपये आहे, 1000 रुपयात काय शॉपिंग होते हो बापा, घरी चाललो जाऊ आपण, जाऊ दे. जावई बुवा येतो आम्ही. हा ठीक आहे जावई बुवा, भेटू मग.
अरे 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 थांबा थांबा मामीजी थांबा, मी देते तुम्हाला 20,000 रुपये देतो मी, त्यात तुम्ही काय शॉपिंग करायची ते करून घ्या, आणि लागले पैसे तर तुम्हाला म्हटलं मी बिनधास्त मला मागायची, मी तुम्हाला पैसे देतो, तुम्ही शॉपिंग करून घ्या.
ये हुई ना बात. <laughs> कशाला जावई बुवा, राहू द्या, नको नको आहे आम्हाला 20,000 रुपये, तुम्ही म्हटलं हेच खूप आहे आमच्यासाठी, खूप छान वाटलं, पण ठीक आहे राहू द्या.
नाही नाही मामीजी, मला असं तुम्हाला खाली बघताना नाही बघायचं आहे, घ्या तुम्ही, मी देतो तुम्हाला, करा मस्त एन्जॉय करा, शॉपिंग करा, काय करायचं ते करा.
बरं बरं काही हरकत नाही, तुम्ही आता म्हणतच आहे, इतका आग्रहच करत आहे तर <laughs> नाव नाही घेतलं तर मला पण बरं नाही वाटेल. ठीक आहे मी घेऊन घेते, द्या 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 जावई बुवा द्या. अगे माय रश्मी, काय माय बाई आपल्या हरीला करायचं आहे ना, कवा करता हरीला, ते वाटच पाहून राहिली आता यन बाई मग यन बाई, बसलो बाई आम्ही गोष्टी धापडत, आता आली माय तू रश्मी. शांताबाई मला एक गोष्ट सांग, माई पिंकी म्हणते बिचारे शाळेत नाही गेली म्हणते, तो राजू आलता माझ्या घरी सांगाले तर तुमची पोरगी 8 दिवस झाले म्हणे शाळेत नेऊन आली म्हणे, आज बी नाही आली म्हणे. तू सांग मला पोटी गेली कुठं? हे आजही नाही गेली म्हणते शाळेत, तर गेली कुठं? एवढ्या दिवस तर घरीच होती, ठीक आहे, पण आज म्हणे मला आई म्हणे मी शाळेत चालली म्हणे, बॅग घेऊन गेली, एवढा आहे पण तिने शाळेचे कपडे नाही घातले, ते काय म्हणे आज म्हणे सिव्हिल ड्रेसवर जा लागते म्हणे, शाळेचे कपडे काही घालायला लागत. म्या मला का माहित बाई, मॅम म्हटलं ठीक आहे म्हटलं बाई जाय म्हटलं सिव्हिल ड्रेसवर जाय म्हटलं. तो काय माहित बाई, राजू सांगत आला तुमची पोरगी आजही नाही आली तर मॅडम कल्ला करून राहिली म्हणे, हे पोटी गेली कुठे हेंबार तोंडी, तेच नाही समजून राहिलं मला. आता माय बाई हो का व, हे तर माय पिंकी बाई अशी कामं कोण करते काय माहित बापा, सारखं सारखं सांगा कुठं चाललं काय चाललं, तर नुसतं मायाच्या जीवाला धक्का देत राहते बापा. गेली असन मग कुठं गेली असन, शाळेतच त्या मास्तर गिस्तरने कोणतं काम सांगितलं असन, नाही तर एखाद्या दुसऱ्या वर्गात गे बसवलं असन, असन ते शाळेतच असन, जास्त काही टेन्शन नको घेऊ. ते सांगितलं ना बॅग घेऊन गेली ना ते शाळेत चालली म्हणून. हो शांताबाई तसंही मी विचारलं ना त्याले, तो म्हणे आम्ही पुरे वर्ग पाहिले म्हणे, पुरे वर्ग पाहिले म्हणे, पुऱ्या सरायले विचारलं म्हणे, पण नाही ते शाळेतच नाही आली म्हणे. तर म्हणून मी मॅडम म्हणे म्हणे का जाय बा तिच्या आईला सांगू नये, तर म्हणून तुमच्या घरी आलो म्हणे काकू म्हणे मी, असा म्हणतो राजू. हो का व?
नाही तर काय मा काकू पिंकी का बरं अशी करते जी? हा अशी खोटी बोलून का बरं जाते ती? कुठं जाते अशी नेहमी नेहमी? नेहमीच आहे ना पिंकीचं असं. हो ना माय, आता एवढ्या ना पाचव्या सहाव्यांदा होय तिचं असं खोटं बोलून घरी राहणं. अहो काही नाही माय, एवढ्या दिवस घरी होते ना ते, तिचं आजही शाळेत जायचं मन नाही झालं. एखाद्या मैत्रीण फैत्रीणच्या घरी बसली असेल ते. हा रश्मी एखाद्या मैत्रीण फैत्रीणच्या घरी बसली होय ते, आणि तुला सांगितलं मी शाळेत चालली, तिला असं वाटलं मामाला काय माहित पडते, असं झालं वय बाई ते रश्मी. हो माय शांताबाई, मला तसंच वाटून राहिलं, तसंच वाटून राहिलं मला. तसंच असं हो बापा, तसंच असन. एवढ्या दिवस घरी राहिल्यावर काय की एका दमानं शाळेत झाले नाही का लेकराला ठण लागते. कोणा कोणाला आवडते शाळेत झाले, कोणा कोणाला नाही आवडत. त्याच्या पिंकीला आवडतच नाही शाळेत झाले, म्हणून नाही का ती इकडे तिकडे इकडे तिकडे घुमत असन मस्त. मैत्रिणीच्या घरी दप्तर ठेवून दिलं असन ते ना, मग तिची मैत्रीण घुमून राहिला असन इकडे तिकडे. हो ना, येऊ येऊ दे तिले घरी, चांगली दोरानं बांधतो आणि चांगली उभ्यानं काढतो तिले. लय शायनेपणा करून राहील ना, नुसतं शाळेत नाही जात ना माय, काय गदे चारण का काय करण काही समजायला नाही येत बापा. सारे लेकर शाळेत दिसते ना, पोट्टी नुसतं वन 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 कुत्र्यासारखी इकडे तिकडे इकडे तिकडे हिंडत राहते. हो ना बाई, माई आरती गेली, MSCD class आहे म्हणे बाई टायपिंगचा, तर चालली म्हणे, तर आजपासून जाई नाही म्हणे बापा. जाय म्हटलं बापा, काही नाही माझा क्लासही बापा हप्त्यातून एकदा राहते, महिन्यातून एकदा राहते, काही समजायला नाही त्या क्लासचं. आपण पाहिलं अनपड बाई म्हणून नाही का जरासं शिकलं सवरलं राहा लागते. आपल्या पोरी आपल्याच हातावर तुरी देऊन चालल्या जाते, म्हणून काही लक्षात नाही राहत. माय मग माय पोरगी त्या पोरीसोबत नसून गेली हो शांताबाई? नाही हो, माय पोरगी तर आता गेली हो बापा 1 वाजता. हो काय? नाही नाही, माय पिंकी तर बाई 10 वाजताच गेली होती हो. मग तिच्यासोबत कशी जायला होते? आणि तिच्या मैत्रिणी आलत्या घरी, माया आरतीच्या मैत्रिणी आलत्या घरी, त्या मैत्रिणीसोबत गेलते. असं मग हे पोट्टी कुठे गेली गड्या? इथं नाही तिथं नाही, सांगून नाही जात सावरून नाही जात. काय बाई मायच्या तिला जुलूम आहे बापा सारा. पाय बापा रश्मी, बरोबर लक्ष ठेवत जाय पोरी बारीवर. आतापासून बिघडलं का बिघडलं मग हातात नाही लागत दोर. हा चांगलं वाजवत जाय तिले. हाव ना, नुसतं काहीच्या काही कुकडच्या कुकडे खोटं बोलणं, घरी राहणं, हा आणि घरी एक सांगणं, बाहेर दुसरे कामं करायला जाणं, असं शोभत नाही पिंकीले. हा ते संस्कार असे शोभत नाही, तुला सांगून राहिली मी. आता तुझ्या हातात दोर आहे, फटाफट आपट तिले आणि चांगली रस्त्यावर आणि वळणावर. हा तेव्हा सुधरण ते ना, तशी सुधारणार नाही, सांगून राहिली रश्मी मी. पुढे जाऊन मग म्हणशील गंगाबाईने मला काय म्हटलं होतं. हो ना माय गंगा, तुला काय वाटते माय का मी तिला बोलत नसून? अवघ रंगरंगाची बोलतो ते माय तोंडाला अशी देते उत्तर, अशी थडथड उत्तर देते व काय सांगू तुला, आपल्या डोळ्यातून पाणी निघते, आपलं अंतकरण एवढं दुखते, जेवढं तिच्याकडून तोंडाला वरप नव्हते ना तेवढं माई कुणीही होत नाही. मी ना मायले कधी वरपलं नाही ना कोणासोबत कधी भांडण नाही केलं. हे पोटी एवढी तोंडाला वरपते, एवढी तोंडाला वरपते का माई नाही पाहत ना बाप नाही पाहत बाबा सांग. आणि आपण मारायला गेलो तर मार म्हणते मला, जीवानच मारून टाक म्हणते, एकटीच आहे ना म्हणते मी. तसंही पोरीला जुलूमच आहे म्हणते, नुसतं पोरीवर दबावच राहते म्हणते, पोरग असतं तर तुला समजलं असतं म्हणते, हो सून आली असती तर तुला पापा भोगले असते म्हणते, अशी म्हणते ते सांग. बापा अभ्यासात तेवढा दिदार नसून पडत तिचा. काय माहित मले म्हणे बाय, मागच्या हप्त्यात माझी परीक्षा झाली म्हणे, 80% भेटले म्हणे मला 100 पेक्षा. बाय बाई म्हटलं एवढे पोटी हुशारच कशी झाली, कशी काय झाली म्हटलं. पहिले तर बापा 30 न 35 मार्क भेटी दिले 100 पैकी, एखादा म्हणे इथं माइंड एवढा हुशार कसं झाला काही समजायलाच नाही आलं बापा. अमाय तू सांगून राहील त्याप्रमाणे तर मला नाही वाटत बाई ते खोटं फोकण्यात आणलं ते ना, परीक्षा झाली का नाही झाली. आणि लेकराची परीक्षा तर आता चालू आहे आणि तिची काय लवकरच झाली का गड्या एकटीची? हा VIP person आहे का ते? काय माहित माय, माई 9व्या वर्गाची झाली म्हणे, 10व्या वर्गाची राहिली असं काहीतरी म्हणे बाई ते. मी म्हटलं असू दे बाई चांगलं आहे, 80 काय तुला 100 भेटो म्हटलं.
माहिती मी त्या दिवशी झप्प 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 तीन चार हाणून दिले आणि चांगली तिला घरात कोंडून ठेवली. नाव कमी मोबाईल हात लावते ते आता, आणि जेवते मस्त आणि राहते मस्त, हेलकटपणा करतही नाही. हा आपली शिदी जाते ना शिदी येते. बस. अहो मायच्या पिंकीले अव एवढ्या रंगाची बोलतो, फक्त मारातच बाकी राहिलं. आता असं वाटते मा एकटी पोरगी हाय, काय मारा ओलीसाक जीव बापा, नाजूक पोट्टी आहे ते, म्हणून नाही का आपलं मारायला म्हणणे करत करत बापा. हे पोट्टी नाही काय नुसतं माझ्या जीव खवलून देते बिचारे शांताबाई. सांग काय करू माय. हो ना माय, बाप पाहिला बाप ह्या रंगाचा. सांग बाई आता. नाही थांब आता घरी जाऊन पाहतो, ते आले गेली असेल ना चांगली कांडू तिले. 5 वाजूनच राहिले आता, या नसते घरी. चांगलं झापतो तिले मी आता, लय झालं तिचं वालं.
आरती माय लव, एक गोष्ट सांगू का तुला?
हो हो बिलकुल सांगा ना, सांगा की मी तर तुमच्या गोष्टीचीच वाट बघत राहते, सांगा.
आज तर मी खुश आहे मस्त, इतकं छान वाटलं ना आरती की काय सांगू. ह्यानंतर तुझ्यात ना माझ्यात या गोष्टी कधीच नाही होणार की तू माझ्यासोबत लग्न खरंच करते की नाही करत. आज मला खूप विश्वास झाला की तुला मी माझ्या घरी आणणार आहे आणि तू माझी बायको होणार आहे.
अरे हो बाबा, पण एक्झॅक्टली झालं काय ते तर सांग ना मला.
Wait wait baby doll wait, हा 5 minutes wait.
Oh no यार, अब रहा नहीं जा रहा, प्लीज बता भी दो. मा किती अल्पाळत अल्पळत बोलते बाई. <laughs> असंच असते वाटते बाबा बॉयफ्रेंड बॉयफ्रेंड. <laughs> तर म्हटलं माझ्यासाठी पाय म्हणून पाहूनच राहिली, इले इचाच नाही सुधरून राहिला, माझ्यासाठी कुठून पाय काय माहित बापा.
अगं आज मला माझी सासू मिळाली, मॉलमध्ये मला भेटायला आल्या होत्या सासू, काकू आणि तुझी आत्या. हो खूप छान वाटलं यार, खूप छान वाटलं.
काय म्हटलं? माझी आई, माझी काकू आणि माझी आत्या भेटायला आली होती?
हो ग हो, तुझी आई कलावती, काजल, कमला. कलावती तुझी काकू, कमला तुझी आई आणि काजल तुझी आत्या आहे ना?
ओ my God, असं ह्या गेलते वाटते बी भेटायला. बरं जाऊ दे. हो का यार, सच माइंड ब्लोईंग यार, मला पण इतका आनंद झाला ना आता. ये अरे बापरे, माझी आई तुला मिळाली, माझी आत्या पण, माझी काकू पण. वाव, बघ आता तुला तर विश्वास झाला ना की मी तुझ्यासोबत मॅरेज करेल म्हणून.
हो ग, खूप जीवापाड प्रेम आहे आरती माझं तुझ्यावर. मी तुझ्या आईला म्हटलं की माझ्या आईला भेटायला चला, पण मामीजी म्हणत होत्या की नाही म्हणे, आमच्या ह्याच्यात काहीतरी रीतरिवाज आहे म्हणे, त्यामुळे म्हणे आम्ही जेव्हा मी म्हणेल म्हणे तेव्हा म्हणे माझी भेट इनबाईसोबत लवकरात लवकर करून देजा म्हणे, ते असे म्हणत होते. मी म्हटलं ठीक आहे म्हटलं. मी म्हटलं तुम्ही घरी का नाही आलात? ते म्हणे आमची काहीतरी रीतरिवाज आहे त्यामुळे आम्ही घरी नाही, मॉलमध्ये. तर मॉलमध्ये गेलो होतो, तर काही नाही, त्या शॉपिंग करायला लागल्या, मग मी इकडे चालला आलो.
अच्छा, माझं पण आहे रे, पण मग आणखी काय काय म्हणे आई, माझं लग्न वगैरे कधी करून देतो म्हणे?
हो हो, लग्नाची गोष्ट केली आरती मी. त्या म्हणत होत्या का काहीतरी अडचणीमुळे तुम्ही असं समजून जा म्हणे की माझी मुलगी मी तुम्हालाच दिली आहे, पण लग्न त्याच्यासाठी याच्यासाठी राहते म्हणे की मला काहीतरी प्रॉब्लेम आहे म्हणे, तर त्यामुळे मी 2-3 वर्षांना लग्न करून तुमच्या घरी पाठवतो म्हणे, पण तुम्ही बिनधास्त राहा म्हणे, आमची पोरगी तुमच्याच घरी येणार म्हणे, तुम्ही बिनधास्त राहा म्हणे, अशी म्हणत होत्या मामीजी.
माय बाई, कलावती, काजल, कमला, जमलं माय. ह्या गेली भेटायला मायबापाच्या खरं यायला माहीत पडलं तिचा विश्वासघात नाही होईन का इकडे? एवढं प्रेम करते हिच्यावर, पुट्टीवर पुट्टी अशी कोण करते काय माहीत माय. सीधा सीधा आपल्या मायले सांगावं तर लोकांना सांगत बसते आणि घे म्हणा आता शकून चांगलीच शकून हिची. जाऊ दे बापा, मी फसून जाईन हिच्यासोबत एखाद्या दिवशी. रोज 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 काय चवय लावलं हिनं. सुधे काम नाही करते, उलटे काम करून ठेवते सारे. हे तर माय धीरे धीरे लक्ष देऊन राहील मायवाल्या, जाऊ दे तिकडे जे आहे ते होऊ दे आता. हा हा तेच तेच मी तुला तेच सांगायचा प्रयत्न करतो खूपदा की बा काहीतरी प्रॉब्लेम आहे, मी तुझ्यासोबत लग्न करते, तुझ्यासोबत लग्न करते. तू म्हणतो की माझ्यासोबत आताच लग्न कर. आता तू शुअर झाला आहे ना?
हो हो, बिलकुल अँड 100%. आता जा घरी आणि तुझ्या आईला माझ्याकडून खूप खूप धन्यवाद दे, खूप खूप शुभेच्छा दे का त्या मला भेटल्या आणि तुझी आई मला भेटली. मी तुला खूप खूप धन्यवाद करतो आणि खूप खूप प्रेम करतो तुझ्यावर. हो बस, तर मला फक्त आता तू आणि तू पाहिजे, बस विषय संपला. आता माझ्या लाईफमध्ये दुसरं कोणी येणार नाही हे मला कन्फर्मली माहीत झालं. तसंही तू जर नसती आली ना माझ्या लाईफमध्ये, मी तर मला खतम करून टाकलं असतं, तर काही विषय नाही आहे म्हणा. पण तुझ्या आईचं खूप आभारभर शुभेच्छा करजो घरी गेल्यावर.
हो हो बिलकुलच, काही टेन्शन नका घेऊ तुम्ही. मी बिलकुल माझ्या आईचं खूप खूप स्वागत करते, माझ्या आईला खूप प्रेम करते, खूप लाड करते. माझ्यासाठी तिने इतकं केलं की माझ्या मनातला व्यक्ती त्या व्यक्तीसोबत ती जाऊन बोलली आणि माझं लग्न त्याच्यासोबत ती करून देणार आहे असं बोलल्यावर काय माझ्या मनातला आनंद तुम्ही जाणवू तरी शकता का? इतका आनंद झाला.
हो ना?
हो हो हो. तू है तो दिल धड़कता है, तू है तो सांस आती है, तू ना तो घर घर नहीं लगता, तू है तो डर नहीं लगता, तू है तो गम ना आते हैं, तू है तो मुस्कुराते हैं, कि तेरे बिन जी नहीं सकते, किसी के हो नहीं सकते, तू है तो दिल धड़कता है, तू है तो सांस आती है, कि तेरे बिन रह नहीं सकते, किसी के हो नहीं सकते, तू है तो गम न आते हैं, तू है तो मुस्कुराते हैं, कि तेरे बिन सो नहीं सकते, कि तेरे बिन किसी के हो नहीं सकते.
वा वा वा, mind blowing, such a beautiful song, beautiful singer you are. मला खूप छान वाटलं, खूप मस्त वाटलं यार. Pinky, sorry Aarti, I love you.
एक मिनिट, माझ्यावरच लव करते ना का पिंकीवर लव करते? आता मी तुला रोज सोबत आणत आहे तर पिंकी येते तुझ्या तोंडामध्ये. हा.
अरे वो तो गलती से मिस्टेक हो गया, पिंकी तो मेरी साली है छोटी वाली.
आई, आई वा. आई, आई.
अरे बाबा बाबा बाबा, काऊन काऊन म्हटलं आनंद अश्रू आहे का हे? आनंद अश्रू असायला शाळेत नाही गेली म्हणून लय आनंद झाला का तुले? आई मी शाळेत नाही गेली आई, मला माफ करजो. मी जिथे गेलती तो व्यक्ती वापसच नाही आला बिचारे. काय उदासल्यासारखी बोंबलून राहिली? सरळ सरळ सांग ना काय झालं आणि काय झालं म्हटलं. आ शाळेत नाही गेलती तर कुठे गेलती तू? मला तर सांगी शाळेत चालली म्हणे. आ हेच धंदे राहिले होते का आता खोटं बोलायचे? नाही नाही कळत तू आई, अव शाळेत जाताना नाही काय मला गणपती बाप्पा आठवले बाई. मी म्हटलं रोज म्हटलं शाळेच्या नावानं म्हटलं गणपती बाप्पाची आरती करता करायला जावं म्हटलं ना, घरीच राहावं म्हटलं बाई. मला अशी आठवण आली. मी नाही काय मग मी नदीवर गेलती, नदीवर तुम्ही ना मला काढलेलंच नाही कुठे शिरूला गणपती, तर तिथे गेली आराधना केली गणपती बाप्पाले, पाण्यात घुसली होती, पाहिलं मी ना गणपती बाप्पाले, पण गणपती बाप्पा दिसलेच नाही आई. मग काही नाही बाई वापस चालली आली बाई, लय वेळपर्यंत बसली मी तिथं लढत लढत, गणपती बाप्पा या गणपती बाप्पा या, गणपती बाप्पा आलेच नाही मला पाहिले भेटीले. आता मय बाई बापा काय लहान आहे का हो तू? हा लहान झाले तुला तर माहित आहे गणपती शिरवा लागते, गणपती 10 दिवसासाठी असते, आणि तुझं डबल जाशील पाहिले खरंच गणपती भेटते गावात का? एकच गणपती बसते का? हा एकच गणपती बसते शांताबाईच्या इच्छा. हा त्या कलावतीच्या घरी बसते, रश्मीच्या घरी बसते, रश्मीच्या म्हटलं त्या गुंजनच्या घरी कमी गणपती बसते का आपल्या गावात? ढेर सारे गणपती बसते. तू काऊन अशी म्याळपणा करून राहिली होती? नाही नाही मी खरंच बाबा खरंच गेलती गणपती बाप्पाच्या भेटीलाच गेलती, पण गणपती बाप्पा आलेच नाही ना. मला लय वेळपर्यंत बसली हो बाबा तिथं. मी म्हटलं गणपती बाप्पा तूच मला शिकव, तूच मला सगळं कर म्हटलं, पहिले मला भेट म्हटलं तू, मला भल्ली बिचार आठवण आली गणपती बाप्पाची. गेलती बाई एकटीच गेलती मग मी तिथं, काय करू मग हाव ना तर. हे पाय पिंकी तुला मी सांगून राहिली, तू कुठे गेली असन काही केलं असन तू ना, हा सरळ सरळ सांगत जाय, खोटं बोलायचं नाही ना उगाचच देवाच्या नावाचं खरं करून मायासोबत जर तू खोटी बोलत असशील तर पाहिजो ह्या देवाचा विकोप त्यावर चांगला राहणार नाही. देवाच्या नावाने तू खोटी नको बोलू माझ्यासोबत. तुला जे काम खरं केलं सत्य बोल, सत्य सत्य बाई. मी तर म्हणतो तुला काही करून तिकडे, पण सत्य बोलायचं माणसानं, खोटं कधीच नाही बोलायचं. आणि देवाच्या नावाने तर बिलकुलच नाही सांगून राहिली मी तुले. आज ना उद्या खरं समोर येत असते, मी सांगून राहील तुले. खरं का माझ्या समोर आलं तर अशी बुचकाळ बुचकाळ मारेन ना तुले पाण्यात, तर मग नावाची रश्मी नाही आहे समजलं? तू म्हणशील माय माय होय का कोण होय हे, अशी कुत्री सारखी मारेन ना तर विचार नाही करन. माय मायले का पागल समजते का वय तुला पागल समजते का हो पिंकी? हो ना माय काकी, काही कुकडचे कुकडे हो, इले का दौरा पडला लहानशी काय काय दहावीत चालली ना घोडी, आणि खरंच गेली असेल का हे तिथं गणपती बाप्पाच्या भेटीले? काहीतरी नाटक कर ना एंबार तोंडी. खरंच हो बापा आई, खरंच ना माय, मार तर काय मले मार मार, देव पायते देव ताली त्याला कोण मारी, बस मार बस हो माय पिंकी. लहान राहिली का बाबा कोण अशी दी म्हणजे झटके पडते का तुला दिमागाचे? गणपती बाप्पा तुम्ही एवढं करतो, छत करतो त्याच्यासाठी, आ 10 दिवस मस्त त्याच्या जवळ जवळ राहतो, खरंच मला काही वाटत नसेल काय? मला काही वाटत नसेल काय? तूच मला सांग, तुला काही वाटत नाही का गड्या? आ वाटत नाही का तुला काही?
बाबा वाटते सर्वलेच वाटते, पण असे म्यारचं आई करते का कोणी? तू सांगून राहील तसं तर कोणीच नाही करत बाई, शक्यच नाहीये. बरं मग आता काय करू मी? नाही काय करू, तुला खरं वाटलं पाहिजे तर काय करू तूच सांग मला. आता काही करायची गरज नाहीये, सत्य बरोबर समोर येते. ज्या दिवशी सत्य माझ्या समोर आलं त्या दिवशी तुला खलबत्त्यात कुठं कुठं काढणार, अव मी एवढ्या रंगाची मारन तुले का विचारच नाही त्याचावाला. म्हणून सांगून राहिली, खोटं बोलायच्या आधी विचार करायचा. तू लय हदपर्यंत खोटी बोलली, त्याची हद नाही आहे, समजलं? हो हो, येईन ना सत्य समोर, सत्य समोर येईल ना तुझ्यावाल्या. ठीक आहे ना मग. आता हे जर सत्य तुझ्या समोर आलं तर काय करशील मग तू? नाही काय करशील म्हटलं, मी खोटी नाही बोलत आई, तू माई माय होय. आ काहीतरी जुलूम करतो माय पोरीवर, कुठे गेलते ना काय, कुठे जाणार आहे मग मी? जमते मी आता मोठी होऊन राहिली, काय माय आई एवढा जुलूम असते का पोरीच्या जातीले? बस बापा तू हं? बरं ठीक आहे ना बाई, ठीक आहे, जाय कपडे गिपडे बदलव, जेवण गिवण कर, जेवली नसून जाय. नमस्कार मित्रांनो, बघा तर मी माझ्या आईसोबत खोटी बोलली त्याबद्दल मला माफ करा, सॉरी. ते कसं आहे ना, मला थोडं रूलनुसार चालावं लागते, थोडंफार खोटं पण बोलावं लागेल ना. आता कितीही काही म्हटलं तरी आरती ताईचं प्रेम आहे त्यामध्ये, म्हणून नाही का मला खोटं बोलावं लागलं माझ्या आईसोबत, तर मला माफ करा, मी देवाच्या नावावर खोटं बोलले. आणि मित्रांनो माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर भेटूया मग पुढल्या भागामध्ये. नमस्कार.